दादा तुला भात भाजी.
तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, सगळे कसे आहात? आशा करतो सगळे मस्त असतात. तर अर्चना बनवणार आहे भात, बटाटा वाटाण्याची भाजी आणि बस ना, भात भाजीच आहे ना आज.
होय, पांढरा भात.
तर बघू आपण आज सफेद भात भाजी आहे आपल्या घरी. तुम्हाला मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी असा होतो म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल सगळं. तिकडे शेंगदाणे लपून ठेवलेत मी खाईन म्हणून. तिकडे कढई ठेवली, इकडे बटाटे.
स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. यूट्यूब फॅमिली या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगायचे सगळ्यांनी. चला लवकर लवकर या, तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. लवकर लवकर या सर्वांनी लाईव्हमध्ये. जेवण झालं का, नाश्ता पाणी सगळ्यांचा नक्कीच सांगा. आपल्याला आता बनवायचं आहे भाजी आणि भात. तर बघू टाईम भेटला की बनवते, नाहीतर मग मला शाळेतून लेकरं घेऊन आल्यावर बनवावं लागेल. या पटापट पटापट. गुड मॉर्निंग सर्वांना. <clears throat> Like comment करा.
हे असे बटाटे चिरून घ्या सगळ्यांनी पटापट पटापट, है ना.
मी कसे बी घेतलेत येडे वाकडे.
इकडं आहेत बटाटे, इकडं आहे कोथिंबीर. एवढी मोठी कोथिंबीर आणली बघा, साफ करून घ्यायची. याच्यात काय माहिती नाही मला, मी बघतो. तेल आणलंय काय,
मग काऊन आणला असं सांगा.
मला वाटलं काहीतरी आहे त्याच्यात, तर त्या फक्त भाजीपुरतं तेल आणलेलं आहे.
आवाज कमी करा,
आमचं कॅटलीतलं तेल संपलं, त्यामुळं तिनं तेल आणलं आहे.
आवाज कमी करा. हा तुम्ही आणा आता असं तेल, मी आणणार नाही. शंभर रुपये गेले त्याला. अय शंभर रुपये गेलेत.
तर चला यूट्यूब फॅमिली, या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला आता बघू सगळं चिरून झाल्यावर अर्चना भात भाजी बनवताना. हे इकडं आहे कोथिंबीर, लसूण आणि थोडीशी मिरची. इकडे शेंगदाणा पावडर, म्हणजे शेंगदाण्याचं पावडर करून घेतलंय.
लावा नाही तर काढा तरी.
इकडे ठेवली कढई, कढईत टाकलेला आहे टमाटो. तर आता बघू आपण भाजी बनवताना अर्चना बनवत आहे भाजी. अर्चना आहे इकडं, इकडं आहे आपली भाजी. चला हे बघा टाकलं इकडं लसूण, टमाटो, मिरचीचा पेस्ट. चला पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. इकडं बनते भाजी, भाजी ना.
हा
चला लवकर लवकर या, नवीन असताना तर सब करा, आपला व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ कसा आहे नक्कीच कमेंट करून सांगा. इकडे टाकायचं आता हे बघा शेंगदाण्याचं कूट टाकलं, सगळं शेंगदाण्याचं कूट टाकून झालेलं आहे. आपला व्हिडिओ कुठून कुठून बघता कमेंट करून सांगा सगळ्यांनी. खूप सोपी ट्रिक आहे भाजी बनवायची झटपट, म्हणजे ही भाजी आणि फक्त सफेद भात खायचा, खूप छान लागतंय. हे बघा कसं झालंय बेसन. आता याच्यात सगळं मसाला वगैरे टाकायचा, मग ते छान होईल. इकडं अर्चना बनवते. काय अशी कशी भाजी बनवायला लागलीस तू शेंगदाण्याचं कूट टाकून नुसतं?
बघा ना, बनल्यावर असं कळन तुम्हाला, बनल्यावर समजा.
हा काय बनल्यावर समजणार आहे बाबा. हे बघा,
हे बघ पूर्वे, हा पॅड तीनच माझ्याकडे अक्षर. ह्यो एक आहे,
तर बघू दादा काय बनल्यावर समजणार. अर्चना काय बनवा लागली बघू आपण.
हा एक आहे आणि डोरा
त्या टमाट्याचा सारा ठेसाच करून टाकलाय बाबा.
आता दोन राहिले. चाचणी परीक्षाला वाईट नाही आणि आठवीच्या परीक्षाला पण.
हे काय आहे?
मसाला, मॅगी मसाला.
हे मसाला आहे, हे टाकला मसाला चवीसाठी. हे इकडं आहे आता लाल मसाला येतोय बघा आता, हे आला लाल मसाला, हे बघा.
आता ती रोटी राहिली.
तर बघा इकडं चालू आहे आता मस्त फ्राय. हे इकडं होत आहे फ्राय. बघू आता फ्राय झाल्यावर पटापट. तर तुम्ही पटापट पटापट लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा. हे इकडं आले बटाटे,
मग तू फ्राय भाजी बनवायलीस काय?
हे टाकले बटाटे. हे बघा असे बटाटे टाका पटापट पटापट भाजीमध्ये सगळ्यांनी लवकर लवकर.
चाकू ते काय कापड नसतात, चिकन बिकन नसतात ना.
प्रज्ञा मधा मधात बुटबुट करू नको, शांत बस.
काय
ते चाकू
इकडे टाकले भाजीत बटाटे. आता आपला तुम्ही बघत राहा व्हिडिओ, कंपल्सरी बघत राहा सगळ्यांनी, लाईक करा, कमेंट करा. चला पटापट सगळ्यांचं welcome आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तुमचे जेवण वगैरे झाले का कमेंट करून सांगा सगळ्यांचे. कोणाकोणाचे जेवण झाले कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. हे टाकलं तेल, वरतून थोडंसं तेल टाकलंय तडका. चला लवकर लवकर पटापट पटापट. इकडं आहेत वाटाणे. वाटाणे कुठे गेले? हे बघा इथं आहेत वाटाणे. हे वाटाणे सगळे सोलून घ्यायचे आणि मग हे टाकायचे भाजीत. त्या जवळून दाखवतो तुम्हाला. हे बघा अशी फ्राय चालू आहे वाटाण्याची, आपलं सॉरी बटाट्याची. कशी झाली
बघा, तुम्ही म्हणलात ना लय बेसनावानी झालंय.
बटाटा फ्राय? हे बघू शकता बटाटा फ्राय झाला असं. आता याच्यात टाकू वाटाणे.
वाटाणे सोलायचे दादा, पाणी टाकणार आहे.
हे घ्या.
बघू शकता कसं फ्राय झालं, कमेंट करून सांगा. हे टाकलं आता पाणी.
झालं पाणी टाकून. आता इकडे घ्यायचे वाटाणे सोलून पटापटा पटापटा. बघू शकता इकडे झाले तर आपले वाटाणे शिजून. इकडे भाजीला फुटलेली उकळी, इकडे भाजीला आता उकळी फुटलेली आहे.
शिजून नाही हो, सोलून. डबा पडायला ते डबा डबा.
आता याच्यात टाकू आपण हे वाटाणे आणि शिजून नाही सोलून झाले तर हे टाकायचे आहेत आपल्या ह्या भाजीमध्ये. तर अर्चना आता टाकत आहे भाजीमध्ये वाटाणे. आता ते सगळे धुवून घ्या व्यवस्थित, असे धुवून घेते अर्चना व्यवस्थित. हे बघा, आणि धुतल्यावर आता आपण ते टाकू भाजीमध्ये. तर अशा भाजीमध्ये टाकून घ्या आता वाटाणे. ते बघा आता अर्चना भाजीत वाटाणे टाकीत आहे. हे बघा टाकले भाजीत वाटाणे. आता मस्त भाजी होत आहे तयार. दाखवू आता भाजी झाल्यावर समजा थोड्या वेळाने. आणि इकडं आता इकडं कुकर लावलेला आहे, कुकरमध्ये भात टाकलेला आहे. आज आपल्या इकडं आहे भात आणि भाजी. भात भाजी तुम्हाला झाल्यावर नक्कीच मी दाखवतो. आपला व्हिडिओ कंपल्सरी बघत राहा. होय बरोबर ना?
हा
नक्की
कंबर दुखायला लागलं.
भात आणि इकडं भाजी. आता तुम्हाला दाखवू भात भाजी झाल्यावर. इकडं आहे अर्चना.
हॅलो हाय सर्वांना. तर आपलं आता जेवण बनत आहे, लगेच दोन मिनिटात दाखवू आपण.
तर आता बघू भात भाजी झाल्यावर, है ना.
हम्म
मस्तपैकी हे बघा दोन साईडला दोन. इकडं कुक कुकरमध्ये भात लावला आहे, तिकडे भाजी. तर तुम्हाला आता दाखवू भात भाजी झाल्यावर आपली पटकन. तुम्हाला दाखवतो भात झालेला. तर बघू शकताय कुकरची ते हवा सोडत आहे. इकडे झाला भात आणि ह्या साईडला झाली आपली भाजी. तोपर्यंत भाजी दाखव ना झाली का तर.
बघा कुठे मी लावलंय.
तर हे बघू शकताय भाजी अशी झालेली आहे. तर या जेवण करायला आज आपल्या इकडे आहे भात आणि भाजी. भाजी खूप घट्ट केली रे. हे बघा कोणाकोणाला आवडती भात भाजी कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हमध्ये आणि लाईक करा, कमेंट करा. भेटू नंतर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. इकडे तुम्हाला आता एकदा भात दाखवतो आणि सगळे फक्त आणि फक्त भात आणि भाजी खाणार आहेत आमच्या घरात, है ना अर्चना?
हा पाय काढ ग.
आज अर्चनाने अर्चनाच्या पद्धतीनं बनवलं जेवण, फक्त भात आणि भाजी. ती बोलली भाकरी चपात्या खाऊन कंटाळा आलाय, आज भात भाजी खाऊ, खिचडी भात पण खाऊन कंटाळा आलाय, डाळ भात पण खाऊन कंटाळा आलाय. तर आज नवीन काहीतरी तुम्हाला डिश लावून दाखवतो आम्ही एक. तर बघू शकताय अर्चना इकडे आता डिश लावत आहे जेवण्यासाठी, बघू शकताय.
या लवकर युट्यूब फॅमिली जेवण करायला सगळ्यांनी.
हे बघा,
हे बघा
तर बघू शकताय अशा प्रकारे आपल्याकडे आज जेवण आहे. हे मला दिलं वाटतं जेवायला डायरेक्ट.
देऊ का पुढे तुला?
तर या युट्यूब फॅमिली जेवायला आता आम्ही घेतो जेवण करून. जेवण कसे झाले आम्ही नक्कीच तुम्हाला सांगू.
पुढे.
तर चला मग बाय, भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.